सामना. या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे तो संघ अंतिम सामन्यात, फायनल सामन्यात प्रवेश करता होणार आहे. त्यामुळे आत्ताचा सामना दोन्ही संघांसाठीचा महत्वाचा आहे. याच्या पुढचा दुसरा सेमीफायनलचा सामना होणार आहे तो जाखमाता तामाने वर्सेस जुगाई कोसुंब. दोन्ही संघांसाठीचा पहिला पुकार आहे. आणि सामन्याकडे जाऊया. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. गोठणे संघाकडून आक्रमण. दोन नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. अतिशय भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू आहे. बघूया, रोशनच्या दिशेनं खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय. एक प्लस पॉइंट असणार आहे तो यारी दोस्ती माळवाशी संघाला, कारण जो प्रतिस्पर्धी संघ आहे हा दोन सामने खेळलेला आहे, त्यामुळे गोठणे संघाची दमछाक झालेली असणार आहे खेळाडूंची. नक्कीच एक प्लस पॉइंट ज्याला म्हणतो तो प्लस पॉइंट असणार आहे यारी दोस्ती माळवाशी संघाला. आता मात्र रोशन आजमावतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळतोय.
मगाशी स्टॉप केली होती.
पुन्हा एकदा आक्रमण रोशन, ज्यानं मागच्या रेडमध्ये एक गुणांकन प्राप्त केलं होतं, असा हा एक भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू आहे, ज्यानं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत, कित्येक मैदानावर ज्याला सर्वोत्कृष्ट चढाईपटूचा बहुमान मिळालेला आहे, असा हा रोशन मैदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळतोय. एक शांत संयमी खेळाडू. ही मात्र do or direct third raid. Buzzer झालेला आहे. इकडे बजर झाला की आपल्याला नक्कीच माहिती असणार आहे ही धोक्याचा इशारा केलेला आहे, धोक्याची घंटा आहे, धोक्याची सूचना आहे की आता मात्र आपल्याला एखादा गुण प्राप्त करावा लागणार आहे, याची खात्री होते की या रायडरला अर्थात चढाईपटूला. दोन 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 एकचं क्षेत्ररक्षण आहे. तीस सेकंदाच्या अवधीचं पालन करणं गरजेचं आहे. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे रोशनच्या बाजूनं. जबरदस्त एक अँकर होल्ड केला जातो, एक चौडा पकड केली जाते ती रोशन याच्याकडून. पुन्हा एकदा रोशन, दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे. उंचपुरा भारदस्त शरीर यष्टीचा असा हा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. एक नंबर जर्सी परिधान केलेला चढाई, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय, तितका सावरतोय स्वतःला. पुन्हा एकदा खोलवर चढायचा प्रयत्न केला जातोय. मैदान रेषा पार करतोय, थांबतोय, स्वतःला सावरतोय, आजमावतोय. त्याला माहिती आहे की आपण कर्णधार आहे, आपण जर का मैदानाच्या बाहेर गेलो, आपण जर का बाद झालो तर आपल्या साथीदारांवर त्याची जबाबदारी वाढणार आहे. त्यामुळे रोशन स्वतःला सावरतोय, कुठल्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीये आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. तीन नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. छोटासा खेळाडू गोठणे संघाकडून यारी दोस्ती माळवशी संघाच्या प्रांगणामध्ये. याच्या पुढचा सामना होणार आहे तो जुगाई कुसुम वर्सेस जाखमाता तामाने. एक बोनस गुण आहे निश्चितपणे. संघाचं खातं उघडलं जातं. ही मात्र do or die raid, third raid, buzzer झालेला आहे.
आता मात्र डुअर डायरेक्ट बेस रोशन थांबतोय आणि दुसऱ्या खेळाडूला संधी दिली जाते. या ठिकाणी दोन दोन एकचं क्षेत्ररक्षण आहे, बोनस ऑफ असणार आहे. अशा वेळेस मात्र एक जबरदस्त डिफेन्स आहे, सुरेख डिफेन्स आहे, सुरेख टॅकल आहे. एक गुण प्राप्त होतोय. अंकुश मैदानात येतोय, आक्रमण होतोय. पुन्हा एकदा छोटासा असा खेळाडू दोन दोन दोनचं क्षेत्र क्षण असताना या ठिकाणी स्वतःच्या लेफ्ट कॉर्नर मधून खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय. हलकीशी हुलकावणी देतोय रोशन याला, कारण रोशन जर का पुढे आला तर मात्र चढाई भट्टूला माहिती आहे आपण बाद असणार आहे, त्यामुळे निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळते. पुन्हा एकदा आक्रमण, रोशन एक नावाजलेला असा खेळाडू आहे, बोनस गुण आहे, अतिरिक्त गुण घेतला जातोय. पुन्हा एकदा दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे, सहा विरुद्ध एक असं आक्रमण करताना हा खेळाडू छोटासा खेळाडू आहे. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र एक जबरदस्त डिफेन्स केला जातोय. चढाईपटूला कुठल्याही प्रकारची संधी दिली जात नाहीये, चढाईपटू मैदानाच्या बाहेर जातोय. पहिला सेमीफायनलचा सामना आहे, अंतिम सामन्याकडे घेऊन जाणारा असा हा सामना आहे. याच्यानंतर दुसरा सेमीफायनलचा सामना पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र अंकुश याच्याकडून एक जबरदस्त डिफेन्स केला जातोय. एका कर्णधाराकडून दुसऱ्या कर्णधाराला जेरबंद केलं जातंय. आक्रमण, दोन नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू आहे. प्रोटो टच करण्याचा प्रयत्न आहे, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय, निदान रेषा पार करतोय, मध्य रेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळतोय. आक्रमण होतोय पुन्हा एकदा. आता मात्र रोशन बाहेर आहे, त्यामुळे जबाबदारी वाढणार आहे ते उर्वरित सहा जणांची यारी दोस्ती माळवशी संघाकडून. पुन्हा एकदा आक्रमण होते, दोन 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 एकचं क्षेत्ररक्षण आहे, दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळेस थोडीशी घाई होताना बघायला मिळते. टाइम आउट घेतला जातो. चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय, स्वतःच्या डाव्या कॉर्नरमधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. बघूया काय होणार आहे. अत्यंत जबरदस्त हा सामना नक्कीच बघायला मिळणार आहे, कारण मजल दर मजल करत उपांत्यपूर्व फेरी सामन्यात प्रवेश करते झालेले असे हे दोन्ही संघ आहेत. प्रोटो टच करण्याचा प्रयत्न केला जातोय, बघूया काय होणार आहे. पंचांचा निर्णय मात्र नक्कीच योग्य तरित्या असणार आहे.
मध्यंतर संघ बघूया आता काय गोठणे संघ बाजी मारतो का? आक्रमण होतंय. तीन नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू छोटासा हा खेळाडू आहे. बघूया, प्रोटो टच करण्याचा प्रयत्न आहे, रनिंग किक मारण्याचा प्रयत्न आहे. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळेस निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळतोय. रोशन चढाईसाठी सज्ज होतोय. रोशनला माहिती आहे की मगाशी सुद्धा आपल्याला गोठणे संघानं पकड केलेली आहे, टॅकल केलेली आहे, डिफेन्स केलेला आहे. त्यामुळे रोशन सुद्धा तितका सावध होतो. एक बोनस गुण घेतला जातो, एक अतिरिक्त गुण घेतला जातोय माळवाशी संघाकडून. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना आक्रमण होतं गोठणे संघाकडून, ज्यानं दोन नंबरची जर्सी परिधान केले असा खेळाडू. आता मात्र हे निर्णायक सत्र आहे आणि महत्वाचा हा सामना आहे, सेमीफायनलचा सामना आहे. अंतिम सामन्याकडे घेऊन जाणारा असा हा सामना. गोठणे संघाच्या प्रांगणामध्ये आक्रमणासाठी सज्ज होतोय रोशन. एक रनिंग टच केला जातोय रोशन याच्याकडून, हँड टच केला जातोय आणि एक गुणांक प्राप्त होतोय. आता मात्र do or die raid, third raid buzzer झालेला आहे. त्यामुळे या चढाईपटूला आता मात्र कसरत ही करावी लागणार आहे, कारण जो प्रतिस्पर्धी संघ आहे हा डिफेन्स मध्ये माहीर असणारा असा संघ आहे. एक स्कॉर्पिओ किक मारली जाते, यशस्वीरित्या किक मारली जाते आणि एक गुणांकन प्राप्त होतोय गोठणे संघाच्या गुणसंख्येत. रोशन पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय. एक नंबर जर्सी परिधान केलेला रोशन स्वतः कर्णधार यारी दोस्ती माळवाशी संघाकडून दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना एक छान बदल आली त्या बघायला मिळत आहे. ही गुण आहे. छोट्या छोट्या चुकांना दोन्ही संघांनी आवर घालणं गरजेचं आहे. जो संघ छोट्या छोट्या चुका ज्या संघाकडनं घडणार आहेत तो संघ स्पर्धेतून बाहेर जाणार आहे. दोन नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू निदान रेषा पार करतोय. बघूया काय होणार आहे. एकदा डाव्या बाजूला उजव्या बाजूला कुठल्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीये आणि आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळतोय. आक्रमण पुन्हा एकदा. एक भारदस्त शरीरयष्टीचा खेळाडू, कबड्डी खेळाला साजेसा असा हा खेळाडू, उंचपुरा खेळाडू रोशन. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण असताना माळवाशी संघाकडून गोठणे संघाच्या प्रांगणामध्ये निदान रेषा पार करतोय. बोनस ऑफ असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा खोलवर या ठिकाणी चढाई केले जात नाहीये. निदान रेषा पार करून आपल्या प्रांगणामध्ये परततोय. पहिला सेमीफायनलचा सामना अंतिम सामन्याकडे घेऊन जाणारा असा हा सामना. दुसरा सेमीफायनलचा सामना होणार आहे तो जुगाई कोसुंब वर्सेस जाखमाता तामाने आपल्यासाठीचा हा दुसरा पुकार आहे. शेवटची चार मिनिटं आहेत. गुणफलक आहे आठ पाच माळवशी आठ पाच गुण आहेत गोठणे संघाचे. आठ पाच पाच आठ. मध्यंतराला केवळ एक गुणाची आघाडी होती माळवाशी संघाकडे, आता मात्र तीन गुणांची आघाडी ती माळवाशी संघाकडे. आक्रमण पुन्हा एकदा माळवाशी संघाकडून. बघूया ही आघाडी थोपवण्यात यश मिळतं का गोठणे संघाला. अजूनही वेळ गेली नाहीये. एखाद दुसरी जर का सुपर रेड झाली गोठणे संघाकडून तर मात्र निश्चितपणे या सामन्याचं चित्र पलटणार आहे. त्यामुळे तो कानटोपी घालून आलेला होता. चला सामन्याला सुरुवात. पुन्हा एकदा do or die raid, third raid, तिसरी चढाई आहे. पहिला सेमीफायनलचा सामना, यानंतर दुसऱ्या सेमीफायनलचा सामना आणि त्यानंतर लगेचच अंतिम सामना. शेवटची तीन मिनिटं आहेत, लास्ट थ्री मिनिट्स. शेवटची तीन मिनिटं असताना पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतोय तो हा खेळाडू गोठणे संघाकडून. सुरेख डिफेन्स आहे. Do or direct third raid buzzer झालेला आहे, त्यामुळे आता एखादा गुण घ्यावा लागणार आहे. रोशनला पकड झाली तर मात्र सामन्याचं चित्र पलटणार आहे, त्यामुळे रोशनला पकड करणं गरजेचं आहे गोठणे संघासाठी. बघूया रायडर बाद. आता बघूया काय होणार आहे. आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर गेलेला आहे. अशा वेळेस चढाईसाठी सज्ज होतोय. एक कर्णधार मैदानाच्या बाहेर आहे, दुसरा कर्णधार मैदानाच्या आतमध्ये आहे, मात्र तो सुद्धा आता बाहेर जातो. शेवटची दोन मिनिटं आहेत, लास्ट टू मिनिट्स. अंतिम सामन्याकडे घेऊन जाणारा सहा सामना आहे. यानंतरचा सामना जुगाई कोसुंब वर्सेस जाखमाता तामाने. थोडस चर्चासत्र झाल्यानंतर पुन्हा एकदा खेळायला सुरुवात होते. दोन दोन एक दोनचा फुलांग संघ असताना तीन नंबर जर्सी परिधान केलेला हा छोटासा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. वेळ कमी होत चाललेली आहे, त्यामुळे जर का सामन्याची गुणसंख्या बघितली तर एक चांगल्या प्रकारची उभारी घेताना संघ बघायला मिळतोय तो हा यारी दोस्ती माळवाशी संघ. शेवटचा एक मिनिट आहे, लास्ट वन मिनिट. सामना सेकंदावर तीन विरुद्ध एक असं आक्रमण करताना रोशन चढाईसाठी सज्ज होतोय. सामना निश्चितपणे माळबाशीच्या बाजूने झुकलेला आहे, मात्र गोठणे संघानं सुद्धा एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न केलेला आहे. तीन विरुद्ध एक असं आक्रमण करताना गोठणे संघाच्या प्रांगणामध्ये रोशन निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतोय. कुठल्याही प्रकारचा धोका पत्करला जात नाहीये रोशन याच्याकडून आणि आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळतो. तिसरा आणि अंतिम पुकार जाखमाता ताम्हाणे वर्सेस जुगाई कोसुंब.
काय घालतोय कोणा?
आपल्यासाठीचा तिसरा आणि अंतिम पुकार. लगेचच मैदानाच्या दिशेने या दोन्ही संघांनी. पुन्हा एकदा काही क्षणांचा खेळ शिल्लक आहे, काही सेकंदाचा खेळ शिल्लक असताना या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होतोय तो हा खेळाडू. सामनाची मात्र औपचारिकता शिल्लक राहिलेली आहे आणि वेळ संपते. गुणफलक आहे.